मराठीच्या ह्या अंकोली गावामध्ये होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर मला अतिशय आनंद होतोय की मोहोळ तालुक्यात प्रथमतःच या ठिकाणी लागे कीर्तनाची गोडी सन मराठी चॅनल यांनी कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याचा आयोजक म्हणून चरणराज चवरे मित्र परिवार यांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. खरं तर अंकोली हे माझं ग्रामदैवत आहे आणि त्या ग्रामदैवतापाशी हा कार्यक्रम घेण्याचं मला भाग्य मिळालं, लाभलं. खरं तर मी प्रथमतः आपल्या जे वारकरी संप्रदायातील लोक आहेत व सन मराठी चॅनल असेल ह्या टीमचं मी प्रथमतः अभिनंदन करतो आणि ह्या कार्यक्रमाला अतिशय आनंदाने ह्या ठिकाणी कार्यक्रम हा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये हीच ऊर्जा माझ्या वारकरी संप्रदायाच्या लोकांना, मोहोळ तालुक्यातील लोकांना, जनतेला मिळेल असं मला शंभर टक्के खात्री.
अ, लागे कीर्तनाची गोडी हा कार्यक्रम घेण्याचं कसं सुचलं तुम्हाला?
या ठिकाणी वारकरी संप्रदायातली लोक असतील किंवा सन मराठी चॅनलचे टीम असेल, या ठिकाणी मला गेल्या पंधरा दिवसाखाली भेटली आणि त्यांनी ह्या तालुक्यामध्ये अंकोली हे गाव निवडलं. कारण तर इतकं शांत वातावरण, एवढं जुनं मंदिर या ठिकाणी आहे आणि ह्या मंदिरामध्ये अतिशय चांगला कार्यक्रम शूट होईल या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी कार्यक्रम घेतला. आणि पेनूर झेडपी गटातला गाव असल्या कारणानं अंकोली आणि माझं कुळदैवत असल्यानं या ठिकाणी घेण्याचा आम्ही ह्या ठिकाणी निश्चय केला आणि या ठिकाणी अंकोलीमध्ये कार्यक्रम घेतला.
किती किती दिवसाचा असणार आहे सप्ताह?
हा किमान तीन दिवस, जास्तीत जास्त चार दिवस ह्या सप्ताह चालेल आणि अतिशय पंचवीस ते तीस महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकाराचं या ठिकाणी कीर्तन होईल आणि सबंध महाराष्ट्र नाही तर देशाच्या बाहेर देखील हा कार्यक्रम शंभर टक्के जाईल आणि आमच्या ग्रामदैवत अंकोलीचं नाव या ठिकाणी देशाच्या बाहेर जाण्याचं शंभर टक्के आमची इच्छा आहे आणि तो शंभर टक्के आमची इच्छा पूर्ण होईल असं शंभर टक्के खात्री आहे.
काय सांगाल महाराज, अशा प्रकारचा आधी कधी कार्यक्रम या मोहोळ तालुक्यामध्ये झाला होता?
आधी कधी झालेला नाही.
कोणी केलं कार्यक्रम आयोजित?
चौरे मालकाने यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. आमचं सोहाळे गाव आहे. या ठिकाणी आमंत्रितच्या माध्यमातून या मालकाची आम्ही इथं पोचलेलो आहे.
कीर्तनकार कोणते कोणते येणार आहेत?
ते अचानक आम्ही आल्यामुळं आणखीन आम्हाला काय.
मोहोळ तालुक्यामध्ये प्रथमच अ, कीर्तन सप्ताहाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि कोणी केला आहे आणि किती दिवस सप्ताह चालणार आहे?
हा कार्यक्रम प्रथमतः तुम्हाला सांगतो, तीन दिवसाचं शेड्यूल असेल आणि ह्या कार्यक्रमाला पेनूर गटातील अ, चरणराजी चौरे साहेब आणि ते- आम्ही त्यांच्याकडे प्रथमतःच गेलो होतो. त्यांनी कुठल्याही क्षणाचा विचार न करता सांप्रदायिक कार्यक्रमाला दोन मिनिटात त्यांनी परवानगी दिली आणि हा कार्यक्रमाचं नियोजन पूर्णपणे चरणराजी चौरे साहेबांनी केलेलं आहे.
अ, कसं कसं असणार आहे हे कार्यक्रम?
हे तीन तीन दिवसाचा शेड्यूल असणार आहे. महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार दररोज पाच कीर्तनाचं शूटिंग होणार आहे. प्रत्येकी दोन तास कीर्तन एक असर. वेगवेगळ्या स्थानिक लेवलचे गायक, वादक, टाळकरी, सर्व संप्रदाय वर्ग या ठिकाणी उपस्थित असणार आहे.
खरं तर मोहोळ तालुक्यामध्ये पहिल्यांदाच आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
काय नाही, सर्व संप्रदाय अं, समाज जो आहे, संप्रदाय वर्ग पूर्णपणे ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद दिलाय त्यांच्यासाठी ते अगदी आनंदी आहे. एखाद्या वेळेस एक टायमाचं जेवण नसेल तर चालेल, पण कलाकाराला चरणराज चवरे साहेबांनी भरपूर दाद दिलेली आहे, त्यामुळे संप्रदाय वर्ग पूर्णपणे आनंदी आहे.